हल्ली मी बघते की बरेच यूट्यूबर्स सुद्धा त्यांच्या ब्लॉगमध्ये हे एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करताय. काय येते?
आलू.
आलू आहे. तुपाची गॅस बंद केली ना?
अरे मला नाही आठवत.
Hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचे एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. सगळ्यात आधी तर माझे हे जे तुम्ही काळकाळ दिसतंय डो डोळ्याच्या खाली ते इग्नोर करा, कारण मी अजून फेस वॉश केलं नाही आहे सकाळी उठले तेव्हापासून, कारण खूप घाईघाई आहे मला आज. मला भरपूर कामं आहेत आणि ते सगळे करायचे आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज अनायाची आजी येणार आहे, तर आजचा ब्लॉग थोडासा एक्सायटिंग असणार आहे. पण तुम्हाला आजी सगळ्यात शेवटी बघायला मिळेल, कारण दिवसभरात माझी भरपूर कामं आहेत ते मी करते. आणि मम्मी आत्ता ट्रेनमध्ये बसणार आहेत, सो त्या रात्री पोहोचणार, त्यांना घ्यायला रोशन किंवा आम्ही सगळे जाऊ, बघू ते कसं पॉसिबल होतं. पण त्याआधी आता सकाळ झाली, आमचं बेसिक सगळं आवरून झालं आहे. आणि मला अनाया बोलू देत नाही, म्हटलं व्हिडिओची सुरुवात करते म्हणून मी आतमध्ये आलेले, तिथे बाहेर मम्मा मम्मा करते आहे. सो आजचा दिवस कसा जाणार आहे तुमच्याशी आजच्या व्लॉगमध्ये शेअर करते. माझा शूट म्हणजे तो आहे जो कपड्यांचा शूट असतो ना, तो मला शूट करायचा आहे. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये दोन तास जातात आणि म्हणून मी स्वयंपाकाला एकदम भराभर लागली. पटापट स्वयंपाक आवरलेला आहे ऑलमोस्ट, तर आता पोळ्याच टाकले टाकायच्या बाकी राहिलेल्या आहे. बाकी सगळं आवरलं आणि आता आंघोळ वगैरे करून रेडी होते. मग त्यानंतर तुमच्याशी भेटते, शूट करते. बाकी दिवसभरात काय काय होतं हे तुमच्याशी आजच्या ब्लॉगमध्ये शेअर करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सो माझा स्वयंपाक बऱ्यापैकी आवरला होता, फक्त पोळ्या बाकी होत्या करायच्या. सो म्हटलं भराभर पोळ्या करून घेऊ. कणिक मी आधीच मळून ठेवली होती. सो सगळ्यात आधी पोळ्या टाकल्या आणि आज इकडे असं काहीतरी खेळणं चाललेलं होतं. आणि माझा स्वयंपाक करायचा सुद्धा ना एक सिक्वेन्स असतो. सगळ्यात आधी वरण भाताचा कुकर लावायचा, मग भाजीची तयारी करायची, भाजी फोडणी टाकायची, सोबत कणिक भिजवून ठेवायची आणि त्यानंतर मग पोळ्या टाकायच्या, कारण की एक पाच दहा मिनटं रेस्टसुद्धा मिळते. आणि सोबतच मी गॅस ओटासुद्धा आवरत असते. आणि स्वयंपाक झाला की लगेच गॅस ओटा क्लीन करून ठेवणे हे माझं काम असतं. पण आज म्हटलं थोडीशी गॅस जास्तीच क्लीन करून घेऊ, कारण रोज मी अशी पूर्ण गॅस वगैरे काढून क्लीन करत नाही किंवा घासून ठेवत नाही, फक्त वरवरनंच क्लीन करत असते. पण हप्त्यातनं एकदा म्हणजे आठ दिवसातनं एकदा तरी मी असं छान क्लीन करून घेत असते, म्हणजे घासणीने घासून वगैरे घेत असते. गॅस थोडीशी गरमच होती म्हणून प्रॉपर असं हाताळत मी छान गॅस क्लीन करून घेतली. आणि गॅस ओटा तर माझा रोजचा क्लीनच असतो. आणि मागची जी आपली टाईल्स आहे तीसुद्धा मी रोज अशी पुसत नाही, पण आठ दिवसातनं एकदा ती नक्कीच पुसते. सो ती पण मी घासूनच घेत असते, म्हणजे काय तेलाचे डाग वगैरे उडाले असतील तर ते छान क्लीन होऊन जातात. पण तसं माझं काम एकदम प्रॉपर आहे, म्हणजे तेलाचे डाग वगैरे माझे नाहीच उडत, पण तरीही आठ दिवसातनं एकदा हे काम मी करत असते. क्लिनिंग झाल्यावर सगळ्यात आधी आंघोळ करून फ्रेश झाली आणि मस्त आता देवाची पूजा करायला घेतली होती. पटापट सगळे देव धुवून घेतले, देव पुसून छान देवघरात ठेवले, देवांना हार घातले. आज काही फुलं नव्हते माझ्या घरी, पण म्हटलं जे आहे त्याच्यात आपण पूजा करू. सो छान असं हळदी कुंकू वगैरे लावलं, देवाजवळ दिवा लावला, अगरबत्ती लावली ना, असं खूप छान प्रसन्न वातावरण वाटतं घरात.
सो आता सकाळची सगळी कामं आवरली होती, मग जेवणासाठी ताट वाढून घेतलं. आता तुम्ही म्हणाल की दोन वरणाच्या वाट्या कशासाठी, तर आम्ही दोघंही एकाच ताटामध्ये जेवत असतो आणि रोज जेवणामध्ये रोशन दोन बॉइल्ड एग घेतो, ते म्हणजे प्रोटीनसाठी. आणि मस्त अशी मी रेडी झाली आहे. कशी दिसता नक्की कॉमेंटमध्ये सांगा. आजकाल हे मेकअप करायला आवडायला लागलं आहे, पण इन जनरल असं फार नाही, पण असं शूटसाठी किंवा मी get ready with me shoot करते किंवा मी जेव्हा फिरायला जाते ना तेव्हा पण मी असा फार मेकअप करत नाही, पण चांगला दिसतो कधीतरी. सो तुम्हाला कसा वाटला आजचा मेकअप नक्की सांगा. आम्ही कशासाठी रेडी झाली हे सुद्धा तुम्हाला सांगते, पण त्याआधी सकाळपासून घरातलं सगळं आवरलं, तुम्ही बघितलं किती धावपळ, आणि हे सगळं करून मग असं शूट निवांत मी करत असते. सो हा ड्रेसेसचा शूट आहे. मागे तुम्ही बघू शकता मी सगळे कपडे काढून ठेवले, म्हणजे मी ऑर्डर करते. याच्या आधी पण विशलिंकबद्दल बऱ्याच जणांनी विचारलं की ताई ते विशलिंक कसं वर्कआउट होतं. सो इंस्टाग्रामवर म्हणा किंवा यूट्यूबवर म्हणा आपण याच्यापासून कमिशन अर्न करू शकतो. सो कसं मी कपडे मागवते आणि विशलिंकवर आपलं अकाउंट जे आहे ते व्हाईट लिस्ट करून घेता येतं, म्हणजे तुम्ही कितीही रिटर्न केलं तरी तुम्हाला ते ब्लॉक करणार नाही. सो मी ते व्हाईट लिस्ट करून घेतलेलं आहे आणि मग मी जेव्हा केव्हा असा शूट असतो भरपूर कपडे मागवते, एका दिवशी तो शूट करून घेते आणि मग ते रिटर्न करते सगळे. त्यातले काही आवडले तर मग मी ठेवत पण असते, पण मी एवढे सारे पण ठेवू शकत नाही. सो त्याच्यामुळे मग तसा प्रोसेस मी फॉलो करत असते. सो महिन्यातनं एकदा किंवा दोनदा मी असं ते कपडे मागवून घेते आणि शूट करवून घेते, म्हणजे रोज रोज मला ते तेच तेच करावं लागत नाही. आणि मग रोज मी त्याची त्या पेजवर पोस्टिंग करते. आणि ह्या कपड्यांसाठीचा माझा एक स्पेशल पेजसुद्धा आहे, अंकिता सिल्लूरकर म्हणून इन्स्टावर, त्यावर हे सगळे मी पोस्ट करत असते. तिथनं जर कोणी काही परचेस केलं तर विशलिंक थ्रू त्याचं कमिशन मिळतं. आणि यूट्यूबवर मी प्रोडक्ट टॅग करत असते, जे काही मी घालते करते, सो खाली प्रोडक्ट टॅग करत असते, तर तुम्ही तिथनं परचेस करू शकता. सो असं काहीसं ते असतं. अजून काही डिटेल हवं असेल तर नक्की कॉमेंटमध्ये सांगा. आणि मग मस्त सगळं घरातलं आवरलं, आता छान अशी रेडी झाली, म्हटलं आता शूट करू. सो पहिलाच ड्रेस वेअर केलेला आहे. हा मेकअप कसा केला याचासुद्धा मी शूट केलेला आहे. सो लवकरच तुमच्याशी get ready with me share करणार आहे. आणि ही सगळी शॉपिंग मेनली मी केलेली आहे गोव्यासाठी. याच्या आधी पण ऑलरेडी तुमच्याशी शेअर केली. तुम्ही म्हणणार की गोव्याला जाण्यासाठी एवढी एक्साइटमेंट आणि एवढी शॉपिंग, पण आमचा प्लॅन काहीतरी वेगळा होता आणि तो आता फायनली गोव्यावर येऊन थांबलेला आहे. सो म्हणून मग तेवढीच एक्साइटमेंट आहे जेवढं आम्ही व्हिएतनामला जाण्यासाठी एक्सायटेड होतो. सो आता काय मस्त शॉपिंग करणार आहे मी, वेगवेगळे कपडे वेअर करणार आहे, छान वाटतं. सो त्याच्यासाठीच म्हणून मी भरपूर तशाच टाईपचे कपडे मागवले की जे गोव्याच्या बीचवर मला कामी येतील. सो हाच त्यातला एक ड्रेस आहे. हा ड्रेससुद्धा तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. मी खाली टॅगसुद्धा करते हा ड्रेस. आणि एकदम बजेट फ्रेंडली आहे सगळे कपडे, म्हणजे कसं बीचवर वगैरे जायला खूप महागाचे कपडे घेऊन पण काही फायदा होत नाही, कारण तिथे खराब पण होतात आणि तिथे ते कपडे आपले परत फार असे यूजमध्ये पण येत नाही. तर त्याच्यामुळे एकदम बजेट फ्रेंडली आणि छान असे मी ड्रेसेस मागवलेले आहे. सो ते सुद्धा तुमच्याशी लवकरच शेअर करणार. आणि बऱ्याच कमेंट्स अनायासाठी सुद्धा आहेत की किती छान अनाया, किती छान करते, किती शार्प आहे, तू काही गर्भसंस्कार केले होते का? सो गर्भसंस्कारच्या प्रश्नांवर तर मी मागच्या व्लॉगमध्ये तुम्हाला उत्तर दिलेलं आहे की मी म्हणजे तो एवढी अनाया हुशार असण्याचं कारण काय. So actually I feel proud की हां, ती खरंच कॅप्चर करते, म्हणजे असं स्वतःच्या मुलीची तारीफ करायची म्हणून नाही, पण ती गोष्टी खरंच खूप लवकर कॅप्चर करते. आत्ता मी एक रिसेंटली नवीन गेम ऑर्डर केला होता आणि त्याच्यामध्ये बऱ्यापैकी मोठा बोर्ड होता आणि ती अशी ना प्रत्येक गोष्ट छान अशी स्पॉट करत होती एकदम फास्ट. तो व्हिडिओ मी शूट केलेला आहे, तुमच्याशी मी तिच्या पेजवर तो शेअर करेल. सो तिचं पेजसुद्धा आहे अनायाज वर्ल्ड म्हणून वेगळं पेज आहे तिच्यासाठी. सो त्याच्यावर मी तिच्या तिच्या तिचे सगळे व्हिडिओज पोस्ट करत असते आणि यूट्यूबवर सुद्धा तिचं वेगळं चॅनल आहे, म्हणजे माझं जे जुनं चॅनल आहे त्याच्यावर मी तिचेच व्हिडिओ पोस्ट करते. सो आणि हल्ली मी बघते की बरेच यूट्यूबर्ससुद्धा त्यांच्या व्लॉगमध्ये हे एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करताय की त्यांची मुलं अनायासारखी का नाही किंवा ते का एवढं एक्सप्रेसिव्ह नाही आहे. प्रत्येकच बाळ एवढं एवढं एक्सप्रेसिव्ह असलंच पाहिजे किंवा आहेच असं गरजेचं नाही. प्रत्येक बाळ वेगळं असतं, आपण कुणाशी कुणाचंच काही कम्पेअर केले नाही पाहिजे. But yeah at the same time तुम्ही अनायाची खूप तारीफ करता, तुम्ही तिला खूप प्रेम देता आणि मला पण प्राऊड फील होतं की माझी अनाया एकदम छान कॅमेराला फेस करते, खूप कॉन्फिडंट आहे. मला शाळेत गेल्यावर येतो कारण त्यांना मग त्या ॲक्टिव्हिटीज करवून घेतल्या जातात. मी घरात असं तिच्याकडनं काही स्पेशल करून घेत नाही, पण तरीसुद्धा she is confident enough and तिला आवडतं, ती लर्निंग खूप फास्ट आहे तिची, त्याच्यामुळे या I feel proud आणि तुमचं प्रेम तर आहेच आहे. ठीक आहे, म्हणजे मी बाकी जे काय त्या सगळ्यांना इग्नोर करते आणि तुम्हा सगळ्यांना आवडतं तिला बघायला, म्हणून मी माझ्या व्लॉगमध्ये होईल तेवढं तिला दाखवण्याचा प्रयत्न करते. सो चला मी आता माझा शूट संपवून घेते आणि त्यानंतर तुम्हाला भेटते पुढे.
शूट झाल्यानंतर सगळ्यात पहिले मी माझा मेकअप क्लीन करत असते आणि मेकअप क्लीन करण्यासाठी मी कुठल्या कुठल्या गोष्टी वापरते हे म्हटलं तुमच्याशी आज शेअर करूया. तर सगळ्यात आधी ही क्लिनिकची क्लिन्झिंग बाम आहे ती मी यूज करत असते आणि प्रॉपर सगळा मेकअप क्लीन होतो. म्हणजे डोळ्याखालचं जे काजळ आहे ते काढणं ना खूप कठीण काम आहे, पण या बामने ते खूप सोपं होतं. आणि म्हणून म्हटलं लाईटमध्ये तुम्हाला दाखवावा की मेकअप बघा किती आहे फेसवर आणि हा प्रॉपर मी आता कसा काढते. सो सगळी बाम जी आहे ती फेसवर एकदम छान स्प्रेड करून घेते. मेन असते ते म्हणजे लिपस्टिक काढणे आणि काजळ आयलायनर जे काय असते ते क्लीन करणं. सो सगळ्यात आधी लिपस्टिक क्लीन केली आणि त्यानंतर काजळ आयलायनरसुद्धा पूर्ण क्लीन केलं. मी एकच वेळा अप्लाय केलं. जर तुम्हाला वाटलं की थोडंसं काजळ परत राहिलेलं आहे तर आपण दोन वेळाही अप्लाय करू शकतो. तर हे छान क्लीन करून घेतल्यावर मी फेस वॉश करून घेते. बघू शकता नाईंटी पर्सेंट क्लिअर झालेला आहे फेस, टेन पर्सेंट जे राहिलेलं आहे त्याच्यासाठी मी फेस वॉश you use करते, म्हणजेच डबल क्लिन्झिंग होतं. सो त्यानंतरही जर आपल्याला वाटलं की डोळ्याखाली थोडंसं काजळ आहे तर आपण थोडासा कॉटन घेऊन ते क्लीन करू शकतो, पण बऱ्यापैकी निघालेलं होतं, म्हणजे नाईंटी नाईन पर्सेंट तर निघालेलंच होतं. सो तुम्ही जर का मेकअप करत असाल तर तो मेकअप पूर्णपणे आपला फेसवरून निघाला पाहिजे याची काळजी घेतलीच पाहिजे आणि त्यासाठी या दोन तीन स्टेप तुम्ही नक्की फॉलो करा. आणि थंडीच्या दिवसांमध्ये ना ओठ एकदम जास्ती असे कडक ड्राय होतात, तर हा जुना बोरोप्लसच मला खूप आवडतो आणि तोच मी फक्त माझ्या लिप्सला अप्लाय करून घेतला.
आणि आता नानू पण झोपेतून उठली आहे, संध्याकाळ झाली आहे. सो संध्याकाळच्या कामांना सुरुवात करायची आहे. नानूला उठल्या उठल्या इथे मी लाडू खायला दिलाय. नानू काय खाते बेटा?
काय येते?
आलू.
आलू आहे, आलू. वा, काय आहे?
आलू.
आलू कसं आहे? आणि मी जे मेथीचे लाडू बनवले होते ना ते नानूला खूप आवडले. म्हणजे याच्या आधी ती लाडू नाही खायची, पण यावेळचे लाडू ती खूप आवडीने खात आहे. सो आता मी नेहमी याच पद्धतीने बनवेल, तिला खूप आवडले ते. सो आता काय करायचं आहे काम म्हणजे आम्हाला जायचं आहे मम्मींना घ्यायला. मम्मी आज बस बसलेल्या आहेत अमरावतीवरनं, नानूच्या बर्थडेसाठी स्पेशली येत आहेत. पण आम्ही थोडं लवकर बोलावून घेतलं की थोडे दिवस नानूसोबत राहायला पण मिळेल. आणि आमचा काही देवदर्शनाला जाण्याचा पण प्लॅन होता, तो बरेच दिवसांचा ॲक्च्युली, म्हणजे मी प्रेग्नेंट व्हायच्या आधीपासून आमचा तो प्लॅन होता की मम्मी इथे आल्यावर आपण पंढरपूरला जायचं, कारण मम्मी ना विठ्ठलाच्या भक्त आहेत, म्हणजे त्या खूप सेवा करतात, खूप पूजा करतात. सो मम्मींचं पंढरपूरला भरपूर वेळा जाऊन झालेलं आहे, पण त्यांचं होतं की परत एकदा जाऊ पुण्याला आल्यावर. पण जेव्हा त्या मागच्या वेळी आल्या होत्या मग मी, मी प्रेग्नेंट आहे असं कळलं होतं, मग तेव्हा आमचं नाही जाणं झालं. मग त्यानंतर परत त्या जेव्हा आल्या होत्या तेव्हा नानू खूप लहान होती, त्यामुळे परत आमचं नाही जाणं झालं. आणि यावेळी आता फायनली त्या वेळ काढून आल्या आहेत आणि म्हणूनच त्यांना लवकर बोलवलं की आपलं देवदर्शन करून होईल आधी, आणि मग बड्डेची घाई किंवा आम्हाला मग परत टूर आमचा आहे, त्याच्यामुळे मग त्या सगळ्या गोष्टींची घाई नको व्हायला म्हणून त्या खूप आधी येत आहेत. सो मला स्वयंपाकाची तयारी करायची आहे, प्लस बाकीची घरातली आता बेसिक कामं आवरायची आहे ती आहे. सो आता पहिले कपडे वाळू टाकायचे, मी मशीनला कपडे लावले होते, कपडे काढून घेते आणि वाळूसुद्धा टाकते आणि मग घड्या वगैरे करून ठेवते. आणि त्यानंतर तूप बनवायचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बऱ्यापैकी साय साचलेली आहे, तर म्हटलं तूप पण बनवून घेऊ, स्वयंपाकाबरोबर ते पण काम होऊन जातं. सो आता चला मी कामाला लागते संध्याकाळच्या. आणि अनया मॅडम उठले आहेत, शांत आहेत, तर काही प्रॉब्लेम नाही. रोशन गेलेला आहे जिमला. सो चला मग आता सुरुवात करते कामांना. हाय कर नानू, How are you?
हाय. हाय.
आणि सगळ्यांना सांग आता मी छान आहे, माझी तब्येत बरी आहे आता.
माझी तब्येत आहे.
आणि thank you, तुम्ही इतकी माझी काळजी केली.
Thank you. आमची माझी काळजी केली.
<laughs> हो खरंच. आणि खूप कमेंट्स होत्या अनायासाठी, खूप काळजी करता तुम्ही, खूप छान वाटतं. Thank you so much.
मशीनमध्ये कपडे धुवायला टाकायचं तर कंटाळा येत नाही, पण ते एक एक कपडा मग वाळू टाकायचा आणि ते वाळल्यावर काढून घड्या करायचं, हे सगळ्यात जास्ती कंटाळवाणं काम मला तरी वाटतं. माझ्यासारखंच तुम्हालाही वाटतं का? नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मी रोज मशीन लावत नसते, मी ऑल्टरनेट डेज मशीन लावते, म्हणजे मग थोडेसे कपडे पण जास्ती जमा होतात. थोडे थोडे लावण्यात म्हणजे रोज रोज एवढी इलेक्ट्रिसिटी पण जळवायची गरज नाही आहे. आणि वाळू टाकलेले कपडेसुद्धा प्रॉपरली सुकतात, नाहीतर मग आपण लगेच दुसऱ्या दिवशी काढले तर ते प्रॉपर वाळलेले नसतात आणि मग त्याचा वाससुद्धा येतो. आणि म्हणून मी एक दिवसाआडच कपडे धुवत असते. सो आज कपडे काढायचे होते आणि वाळू पण टाकायचे होते. मी मशीन आधीच लावून घेतलं होतं. सो सगळे मशीनमधले कपडे मी वाळू टाकून घेतले आणि आधीचे कपडे जे होते ते सगळे काढून घेतले आणि त्याच्या घड्या करायला घेतल्या.
तुला आवाज आला होता का? आ?
हो.
खलच?
मला आवड होता.
हो?
हो.
अरे बापरे.
आहे का?
नाही नाही, खलच नाही आले.
आहे का? का नाही आली?
नाही.
नाही
येस.
हे रंगुते मी रंगुते.
काय करते नानू? आजकाल खूप बिझी असते या बुकमध्ये. तिला आम्ही क्रेयॉन्स आणून दिलेले आहे आणि ही बुक जी आहे ना माझ्या फ्रेंडने मला गिफ्ट केली, म्हणजे अनायाला गिफ्ट केली आणि तिने सांगितले की खरंच याच्यामध्ये खूप बिझी राहतात मुलं आणि खरंच ती खूप युजफुल आहे. सो अनाया बऱ्यापैकी ते काही ते काही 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 आपलं जसं जमेल तसं करत राहते आणि बिझी राहते.
अनायाला छान असं तिच्या कामामध्ये बिझी केलं आणि त्यानंतर तूप बनवायला घेतलं. तर माझ्याकडे भरपूर अशी साय जमलेली होती. मी इतकी साय जमवते, एक दहा बारा दिवस मी साय जमवते आणि त्यानंतर मग एकदम त्याचं तूप बनवायला घेते. सो मिक्सरमध्ये सगळी साय काढून घेतली आणि फ्रीजमधून काढल्या काढल्या लगेच ती साय आपण मिक्सरमध्ये घ्यायची आहे, म्हणजे थंड असली पाहिजे आणि ती मिक्सरला फिरवून घ्यायची. त्याचा छान असा लोण्याचा गोळा तयार होतो. थोडं थोडं पाणी टाकायची गरज पडली तर आपण थोडं थोडं पाणी टाकू शकतो आणि शक्यतो थंड पाणीच टाकायचं, म्हणजे लोण्याचा गोळा पटकन बनतो. आता हा लोण्याचा गोळा बनल्यानंतर तो छान नळाखाली धुवून घ्यायचा, दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचा, म्हणजे आठ दहा दिवस आपण स्टोअर केलेली साय असलेला थोडा वास लागतो तर तो वास वगैरे निघून जातो. आणि त्यानंतर असे त्याचे गोळे बनवायचे आणि कढईमध्ये मग ते तापवायला ठेवायचं. आणि तूप बनवण्यासाठी नेहमी जाड बुडाची कढई किंवा जाड बुडाचं कुठलंही भांडं घ्यायचं. सो एका कढईमध्ये मी सगळे लोण्याचे गोळे घेतले आणि मीडियम फ्लेमवर गॅस सुरू करून तूप बनवायला ठेवलं. हे बाजूला तूप बनताय तेवढ्या वेळात माझा स्वयंपाकसुद्धा मला आवरायचा होता. भाजी फोडणी टाकून दिली होती आणि त्यानंतर पोळ्या बनवायला घेतल्या. सोबतच मधून मधून मी तुपालासुद्धा बघत होते. सो असं करत माझा स्वयंपाक आवरला आणि आता मला पटापट जेवण करून निघायचं होतं मम्मींना घ्यायला जाण्यासाठी. सो इकडे ताटसुद्धा वाढून घेतलं आणि छान असं जेवण आवरलं आणि तेवढ्यात तूपही छान तयार झालं होतं. बघू शकता तुम्ही, भरपूर असं तूप निघालेलं आहे. आणि गॅसची फ्लेम आता मी बंद करून घेतली, कारण अजून हे पाच मिनिटं प्रोसेस सुरूच असतं उकळण्याची.
आपण
मम्मा मामाचे
अरे देवा, बाबाचं जॅकेट घ्यायचं नाव काढलं होतं आम्ही, तर तिला बॅग बाबाचं जॅकेट घ्यायला चाललो म्हणते आम्ही. नाही ग बेटा, आपण आजीला घ्यायला चाललो.
आणि जायला चाललंय.
हा, घरी आणून आपण आजीला, आता घरी आणून आपण आजीला आपल्या घरी.
कुठे?
आणि आम्ही आता साडेआठ वाजले आहेत. आम्ही जेवण वगैरे करून घेतलं आमचं, कारण यायला आम्हाला अकरा वाजतील आणि म्हणून मग आम्ही म्हटलं जेवण करूनच जाऊ. स्वयंपाक वगैरे करून घेतला एकदम भराभर. तूप, तुपाची गॅस बंद केली ना?
अरे मला नाही आठवण आणखी.
केली म्हणा.
नाही चलते का पटकन जाऊन पाहू.
नाही नाही केली केली नाही केली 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 केली.
लयच बांध होऊन जाईन बरं, आग लागून जाईन डायरेक्ट.
<laughs> असं होतं घाई घाई जेव्हा आपण निघतो ना तेव्हा, पण केली आहे मला आठवतं. सो हो हो
शुअर आहे तू हंड्रेड पर्सेंट? नाही तू जर नाईन्टी नाईन पर्सेंट जरी असेल.
नाही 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 हंड्रेड पर्सेंट जायचंच.
बाबा बाबा बाबा
हा, मी तेच म्हणतो की तू
बाबा
हां
हं? कोणी लावले का नानू लाईट्स?
मम्मा की अंकित?
माझी मम्मा.
तुझी मम्मा.
अच्छा अच्छा. सो ते असं कन्फ्युजन होतं की तुपाची गॅस बंद केली की नाही. सो मी पहि थोडंसं टर्न घेतला, जास्त दूर गेलो नव्हतो आम्ही. सो ते चेक करून आली, गॅस बंद होती, पण तो एक पर्सेंटेज डाऊट ना, ते काय काय झालं असतं सांगता येत नाही. हो बेटा.
हो हो
सो म्हणून मी जाऊन चेक करून आली आणि आता आम्हाला स्टेशनला जायचं आहे.
हो.
हा हो, मी सुरू केलं. हा ओके. सो आम्ही अगदी एकदम वेळेत चाललेलो आहे, म्हणजे लवकर पोहोचणार नाही आहे आम्ही. तर आता बघू, ट्रॅफिक नाही मिळालं पाहिजे. तसं रात्रीची वेळ आहे तर नाहीच मिळणार, पण नऊच वाजले म्हणजे खूपही रात्र झाली नाही आहे. सो दहा वाजता ट्रेन पोहोचणार आहे आणि आम्हाला घरी यायला अकरा वाजणार आहे. सो स्वयंपाक वगैरे सगळं आवरून, जेवण वगैरे आवरून आम्ही निघालेलो आहे. सो आता मम्मीला घेऊनच मग येतो आणि आजच्या ब्लॉगमध्ये जेवढं काही मम्मीला मी दाखवू शकते, अनायाचं काय रिॲक्शन आहे वगैरे हे दाखवते. बाकी मग उद्यापासून तुम्हाला मम्मी आमच्या ब्लॉग्समध्ये बघायला मिळते.
आणि आम्ही वेळेत पोहोचलो होतो, म्हणजे दहा पंधरा मिनटं आधीच पोहोचलो होतो.
मम्मी तू पप्पू देऊन दे, तू पण देऊन दे.
इकडे जाऊ आपण.
अरे बाबा, इकडून पण देऊन दे. हा एक.
गोदिक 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 गोदिक.
ए नानू मस्ती घरी जाऊन.
प्यार करताय रे माझा. ओले बाबा ले. कुछ कुछ प्यार करते बाबा कुछ. ओ ओ ओ नाटकी.
आजी कशाला आली का नानू इथे? नानूच्या बर्थडेला?
राग आला रे नानूला.
उभी बघू ग.
मम्मींना बघून अनाया खूप खुश झाली होती आणि ती त्यांच्यासोबतच खेळत होती. सो घरी आल्यावर मस्त मी माझं तूप गाळून घेतलं आणि ते भरपूर असं तूप छान निघालेलं होतं.
बस बस आता बस
काय करताय का नानू तुम्ही?
बस बस बाबा. तिचे करून मागितलं आणि माझे करून घेतलं.
नानू तुम्ही काय करताय?
काय करायचं बाबाला सांग काय करायचं. बस.
सगळ्या कलरच्या पेन्सिल लावते का नानू तू?
हो हो हो. कसे करू? आला बेदुक आला बेदुक.
नाही नाही नाही, आम आम चोरी चप्पा चोरी करत.
ओ बाबा. बेदुक आला बेदुक आला बेदुक आला बेदुक आला बेदुक.
अनायाची सारखी मम्मींसोबत मस्ती चालली होती त्या आल्यापासनं आणि आता ऑलमोस्ट एक वाजता आहे रात्रीचा, तरी मस्ती काही संपत नाही. बाकी आजचा व्लॉग इथे सेंड करते. बाकी पुढच्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला मम्मीसोबतचा अनायाचा बॉन्ड बघायला मिळेल, तर नक्कीच पुढचे व्लॉग्स बघा आणि भेटूया पुढच्या एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.